बघा मित्रांनो, आजच मुंबई उच्च न्यायालयाचे आणि नागपूर व औरंगाबाद खंडपीठाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. खूप दिवसापासून प्रतीक्षेत असलेल्या मुलांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे आणि वर्ग 4 पदाच्या जवळपास 887 एवढ्या जागा प्रसिद्ध झाल्या आहेत. आणि ह्या शिपाई पदाच्या जागा बघूया. मुंबई उच्च न्यायालयामध्ये 750 जागा, दिव्यांगासाठी आरक्षण आहे 4%, तर आरक्षित 23 जागा आहेत. आणि निवड यादी लागणार आणि प्रतीक्षा यादी असणार आहे 137. तसेच बघा, नागपूर खंडपीठामध्ये 115 जागा आहेत, दिव्यांगासाठी आरक्षित जागा 5 आणि निवड यादी लागणार आहे 110 जागेची आणि प्रतीक्षा यादी असणार आहे 28 जागेची. बघा, आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 202 जागेची 202 जागा आहेत, आरक्षित दिव्यांगासाठी आरक्षण आहे 8 जागेचं आणि 194 जागेची निवड यादी, प्रतीक्षा यादी लागणार आहे 48. तर बघा मित्रांनो, आपला नंबर निवड यादीमध्ये लागण्यासाठी प्रयत्न करा. का प्रतीक्षा यादीमध्ये जर लागला तर 2 वर्षासाठी आपल्याला 38 वर्ष आहे. पुढील प्रवर्ग बघा, मागास महाराष्ट्र शासनाने निर्दिष्ट केलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग किंवा विशेष मागातील उमेदवारांसाठी 18 आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. तसेच बघा, विविध मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन कर्मचारी, शासकीय कर्मचारी यांच्यासाठी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त लागू नाही. पात्रता बघा काय असणार आहे. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा आणि महाराष्ट्र राज्याचा, बघा त्याच्याकडे अधिवास म्हणजेच डोमोसाईल प्रमाणपत्र असावे, त्याचे चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी, तो करार करणे सक्षम असावा. बघा, एक सर्वसाधारण माहिती दिलेली बघा. आणि UPSC MPSCमध्ये तो ब्लॅकलिस्टमध्ये नसावा. पुढे बघा, ऑनलाईन शुल्क भरण्याची प्रक्रिया. ऑनलाईन अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करताना 100 रुपयाचे चलन परीक्षा शुल्क SBI collect या ऑनलाईन पेमेंट गेटवेद्वारे भरणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, याचं जे चलन भरायचं आहे म्हणजे पेमेंट ऑनलाईन करायचे ते फक्त SBI collect या ऑनलाईन गेटवेद्वारेच होणार आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याही मार्गाने पेमेंट होणार नाही. याची दक्षता फॉर्म भरताना घ्यायची आहे. अर्ज करण्याची पद्धत बघा. अर्ज सादर करताना bombayhighcourt.nic या वेबसाईटवर वरील सूचनांचे काटेकोर पालन करून अर्ज सादर करायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज हा शक्यतो वेब ब्राउझरच्या माध्यमातून संगणकावरच भरावा. बघा मित्रांनो, संगणकावर फॉर्म भरायचा आहे, कारण की मोबाईलवरून फॉर्म भरताना फॉर्म चुकण्याची शक्यता जास्त असते, म्हणून आपला फॉर्म हा संगणकावर किंवा लॅपटॉपवर भरायचा प्रयत्न करायचा आहे.
अर्ज कधी चालू होणार फॉर्म भरायला, तर 15 डिसेंबर 2025 रोजी फॉर्म चालू होणार आहे आणि 5 जानेवारी 2026पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. लेटेस्ट फोटो साईज, स्वतः अद्ययावत फोटो लागणार आहे, 3.5 4.5 सेमी, स्वतःची स्वाक्षरी, फॉर्म भरण्याची माहिती दिलेली आहे बघा. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवारांनी फक्त एकाच आस्थापनेची निवड करा. हां, हे महत्त्वाचं आहे बघा. मुंबई किंवा नागपूर किंवा औरंगाबाद या तिन्हीपैकी आपल्याला फक्त एकाच ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तिन्ही ठिकाणी आपण फॉर्म भरू शकत नाही, हे पण फॉर्म भरताना लक्षात ठेवायचं आहे. नियुक्तीनंतर उमेदवारास नियुक्तीच्या दिनांकापासून 5 वर्षापर्यंत सेवा पूर्ण होईल त्या ठिकाणी बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. एका ठिकाणी लागल्यानंतर आपल्याला 5 वर्षे पूर्ण सेवा द्यायची आहे, त्याच्यानंतरच आपण बदलीसाठी पात्र राहणार आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. निवड प्रक्रिया बघा. उमेदवारांना खालील निवड प्रक्रिया सामोरे जावे लागेल. आपल्याला लेखी परीक्षा होणार आहे 30 गुणांची आणि त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 15 गुण मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर शारीरिक चाचणी 10 गुणाची असणार आहे आणि मुलाखत 10 गुण, अशी टोटल आपली परीक्षा होणार आहे 50 गुणांची. जे मुलांना लेखी परीक्षेत बोलवण्यात, मुलाखतीला बोलवण्यात त्यांनी खालील कागदपत्रांचा प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रात पडताळणीस मुलाखतीच्या वेळेस सोबत आणाव्यात. बघा, 7वी, 8वी, 9वी, 10वी किंवा 12वी डिप्लोमा कोणत्या मान्यता प्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेल्या इत्यादी. उमेदवारांना इतर महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, या सूचना वाचून घ्यायच्या आहेत. बघा मित्रांनो, कोर्टामध्ये शिपाई पदासाठी खूप मोठी संधी चालून आलेली आहे आणि त्यासाठी सर्वांनी खूप चांगला अभ्यास करायचा आहे. आणि कोर्टामध्ये जरी शिपाई या पदासाठी जरी निवड झाली तरी कोर्टामध्ये डिपार्टमेंटच्या परीक्षा होत असतात, त्यामुळे कोर्टामध्ये आपल्याला शिपाई पदावरून 3 वर्षामध्ये लगेच प्रमोशन लिपिक पदासाठी होऊ शकतो. म्हणून हे पद जरी शिपाईचं असलं तरी प्रयत्न करायचा आहे. आणि इथे पगारसुद्धा खूप चांगला असल्यामुळे इथे तो सुद्धा विचार करायचा आहे आणि आपलं सिलेक्शन कशा पद्धतीने होईल त्या दृष्टीने आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. नियुक्त उमेदवारास माननीय न्यायमूर्ती यांच्या निवासस्थानी तसेच न्यायालयीन इमारतीत सदर पदासाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारची कामे करावी लागतील. बघा मित्रांनो, इथे मुद्दा दिला त्याने, नियुक्त उमेदवारास माननीय न्यायमूर्ती यांच्या निवासस्थानी तसेच न्यायालयीन इमारतीत सदर पदासाठी आवश्यक असणारे सर्व प्रकारची कामे करावी लागतील. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शन सूचना दिली. पदासाठी फराश सातवीमधील गुण नमूद करणे अनिवार्य असेल. बघा मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरताना सातवीमधील गुण नमूद करावे लागणार आहेत, हे अनिवार्य दिलेले आहेत. इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि त्याच्याकडे सातवीचे गुणपत्रक नसेल, त्याच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त असेल, आठवी, नववी, दहावी किंवा असेल तर त्याने ऑनलाईन अर्ज भरताना सातवीचे गुणपत्रक नाही असा पर्याय निवडून सातवीची माहिती जसे की educational qualification, school and year of passing, detail of education कॉलेजमध्ये नमूद करावे. अशा प्रकरणामध्ये इयत्ता सातवीसाठी काल्पनिकरित्या एकूण 100 रुपये 50 गुण प्राप्त म्हणजे 50% अशी नोंद होईल. अशा उमेदवारांनी त्यांच्या उच्च शैक्षणिक पात्रता देखील भरणे अनिवार्य आहे, अन्यथा त्याचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकृत करण्यात येणार. ज्या विद्यार्थ्याकडे दहावी किंवा बारावीची पात्रता असेल त्याने दहावी किंवा बारावीची पात्रता भरणे अनिवार्य राहणार आहे. जर उमेदवार इयत्ता सातवी व पुढील अर्हता नसेल व त्याच्याकडे सातवीचे गुणपत्रक नसेल तर त्याचा अर्ज संगणक प्रणालीद्वारे स्वीकारला जाणार नाही. बघा, सातवीची पात्रता असेल आणि त्याच्याकडे गुणपत्रक नसेल तर त्याचा अर्ज हा स्वीकारला जाणार नाही. फॉर्म भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि त्यानुसार आपल्याला फॉर्म भरायचा. बघा, सातवी, दहावी, बारावी, डिप्लोमा असेल तर शैक्षणिक माहिती भरताना जे उमेदवार इयत्ता दहावीपेक्षा कमी शैक्षणिक अर्हता असणारे आहेत त्यांनी स्कूल बोर्ड, युनिव्हर्सिटी या रकम शाळेचे नाव लिहावे. उमेदवाराने त्याला तिला ओळखतात असलेल्या दोन प्रतिष्ठित व्यक्तीकडून चांगली वर्तणूक चारित्र्याचा दाखला ऑनलाईन जाहिरातीबरोबर सोबत जोडलेला फॉर्म ए नमुन्यात प्राप्त करावा आणि अर्ज भरताना सदरील व्यक्तीची अर्जात नमूद करावी. सदरील दाखला जाहिरात प्रसिद्धीनंतर तारखेचा असावा. सदरील प्रतिष्ठित व्यक्ती हे उमेदवाराची जवळची नातेवाईक मित्र नसावी. दोन व्यक्तीकडून आपल्याला चारित्र्याचा दाखला बनवून घ्यायचा आहे. इथे पुढे त्याचा नमुना दिलेला आहे बघा. अर्ज सबमिट झाल्यानंतर येणारा रजिस्ट्रेशन ID number उमेदवारांनी नमूद करून घ्यावा आणि प्रिंट ॲप्लिकेशन या पर्याय ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढून ठेवावी. हे महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढून ठेवायची आहे, कारण की ती आपल्याला पुढे कधीही कामी पडू शकते. बघा, इथे नमुना दिलेला आहे चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र, जे की आपल्या जवळचे नातेवाईक किंवा ओळखीच्या व्यक्ती त्यांच्याकडून न भरता प्रतिष्ठित व्यक्तीकडून किंवा जे की समाजामध्ये चांगले प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांची ओळख, त्यांच्याद्वारे हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आज प्रसिद्ध झालेली कोर्टातील जाहिरात आहे आणि हा फॉर्म सर्वांनी भरायचा आणि चांगला अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.